ताप आले होते त्याला. तर तुम्ही काय सांगता, काय आणायचं तुम्हाला तिरुपतीहून?
तिकडून तुम्ही विमानात येणार आहे मग तुमचं काय?
हो हो,
अयो दही शक्कर.
दही शक्कर, ह्या दही शक्कर येऊन चालू आहे, पण आताच खाऊ घातलं मला.
मार निघायचं ना.
काय सांगा तुम्ही, काय आणायचं तिरुपती बालाजीहून?
हा निघायचं ना, काही नाही आणत, तुम्ही सुखी आहे बापा.
काही नाही आणायचं, फक्त सुखी आहे.
हा
बाळाला
नमस्कार नमस्कार, हा हॅलो, कशा सर्व? तर आज तुम्हाला सांगितलेलंच आपण कशासाठी आलेलं आहे.
आम्ही मुंबईला सांगितले
हा मुंबईला सांगितलेला व्हिडिओमध्ये. अरे बरोबर,
या सगळेजण पोपई खायले.
पपई कापलेले आत्ता झालेले, खाणं चालू आहे. आई पण बसलेले आणि मुंबईला सांगितलेलं आहे. आणि आई आणि मी तुम्ही आणि आई तुम्हाला आईसोबत आले तर आई काही वगैरे येणार नाही आहे, आई इथंच थांबणार आहे. आणि आई आणि आजी आजी पण जाणार आहे घरी, दोघे मिळून एक दोन दिवसानंतर.
ते लाडू काढून गेला, हे लाडू काढून गेला.
दोन दिवस राहतील आणि जातील. तर बघा चालू आहे असं पपई वगैरे खाणं.
आणसाठी काय आणशी रे भैया?
सांग ना खाण्याचं
काय रे भैया, काय आणशी विचारलं तुला?
आता जे योग्य वाटेल, जे नवीन विशेष वाटेल ते पाहिजे तिथं.
रांजो बाबा.
ए बाई बरे
खाण्याचं एखादी वस्तू, शोकीची वस्तू आणायची, शोची वस्तू आणायची, खाण्यासाठी काही आणायचा, प्रसाद आणायचा.
हा पाहिजे तसं आता प्रसाद तर आणतो ना बाप्पा.
ते
प्रसाद तर आणणारच आहे.
आमच्या त्याला इतक्या लांब कुठं जाणार जा, आता तुम्ही चालले तर घेऊन ये जा. घे पोपे खाय ना, पोपे खाय ना भाऊ रे.
बरं बरं, हो चालू आहे व्हिडिओ. कशी करते पूजा तू? काय करताय परू?
अंगावर की बेल्ट बांधायचं उष्णते
काय करताय पूजा?
तुझ्या हम्म
वाजव घंटी, घंटी वाजवत होती ना आता, घंटी वाजव. अरे बा परी कशी घंटी वाजवते.
लय हुशार आहे हो.
हम्म
बस झालं. मला नाही बाबा. हा.
रोजच वाजवते सकाळी आंघोळ करून, त्याच्यामुळे ती घंटी वाजवते. ऋतू,
गेला
पा हो पळायला पळायला लाडू पळायला मामायचा. आणि तुम्ही म्हणसा की कोमल मामा कुठे गेला, तर कोमलची तब्येत जरा ना म्हणजे थोडी चांगली नाही आहे, तिला चांगलं लागायला नाही बिचारीले, तो दवाखान्यात घेऊन गेला तिले. आणि परी आमच्यासोबतच आहे, ते दोघंजणच गेले, आई गेली नाही. आईला म्हणे त्याचं आई म्हणे मी येतो म्हणून, पण मग मामा राहू दे म्हणे, आम्ही दोघं जातो म्हणे. म्हणजे तिला ताप आली म्हणून म्हणून थोडंसं जाऊ दे आता, या गोष्टीवर काही बोलणार नाही आपण.
आम्ही केल्या सर्व पॅक रेडी आणि
आणि पा कोणाचं काय कोणाचं काय, यांची बॅगी तयार झाली जायची.
तयार झाले, निघायचं आहे, त्याची झालेली आहे.
याची झाली
म्हणजे बॅग भरणं चालू होती आणि कोमल रडा लागली ती.
पण आम्ही बॅगमध्ये जास्त काही घेतले नाही आहे, नवीन नवीन खरेदी केलेली आहे. जसं की हा सूट आहे,
तिच्या टावेल टाकला का एखादा?
नवीन आणला का?
हा नवीन घेतलेला, हलका असल्यामुळे कसं आम्हाला जास्त वजन नेता नेत नाही
टावेल टाकला एखादा?
हो.
तिकडं, त्रास होतो त्याच्यामुळे.
आणि ते कसं रे सामान सांभाळायचं की ते पाहत बसतात ते बरं.
आणि हा मग हे बघा, शंभरमधून आताच खरेदी करून आणलेले टी शर्ट, टी शर्ट आहे बनायला, म्हणजे घडी वगैरे व्यवस्थित नाही आहे म्हणा.
टी शर्ट आणलं का?
आता आले
हा सर्व खरेदी केलेलं आहे.
मग कलर दुसरा काऊन नाही आणला तुला?
यांना खोकला महिने साबाद महिने साबाद
एक दुसरं आणलेलं आहे, दुसरं पण आणलेलं ते वर घरी ठेवलेलं, म्हणजे बॅग ठेवलेलं दुसऱ्या, नंतर घ्यायचं आहे.
चप्पल काढ ना बा.
हा ते सगळे आणले का?
हा
किती आणले मग बॅग? आपलं की नेक्स्ट स्वेटर, नेक्स्ट स्वेटर.
दोन टी शर्ट घेतल्या, एक पॅन्ट घेतला, एक स्वेटर घेतला आणि बनेल घेतले दोन.
तेच तर म्हणलं. नाही पहा आमचा बापू झोपू घालला झोक्यामध्ये.
सारी नाही चालायला लागली. मग काय करतो?
मग आता पाहिजे नाही का माणसाले? वा अरे वा, लांब चालले ना ते.
नाही सारी नवीनच घेतली अशी म्हणते नवीनच
शिल्लक पाहिजे शिल्लक.
हा हा वजन बी जास्त नाही होत.
आणि वजन जास्त पाहिजे नाही ना.
पडसं टक्कर मारसान बरं दोघं बहीण भाऊ तुम्ही. आणि पा
बरे हलके हलके.
हा, तर दोन तीन दिवस राहणार आहे आम्हाला तिकडं
ते म्हणता ना की
तिच्या धोका देते
आणि थंडी पण आहे ना.
लेक लेकीची पडछाई माय असते, मायची पडछाई लेक असते म्हणून. ते पा परी चप तुझ्या मम्मी चप्पल घातली तिनं.
नाही, दुसरं घे तू, दुसरा
काय म्हणलं भाऊ तू?
दोन तीन दिवस राहणार आहे, थंडीसाठी नवीन घ्या पाहिजे आणि जास्त वजन झालं नको.
जा बाप्पा या तुम्ही फिरून फारून. आता आमचं कधी
मग काय
ते हलकं
जाणं होतं काय सांगा.
तुम्हाला तयार होतं पण कॅन्सल झालं वेळेवर.
हलके हलके.
हो ना.
दार लावलं तिकडं.
अरे हे रुदूला चांगलं लागत नाही भाऊ, आणि आमचं यायचं होतं म्हणलं कोमल आपण जाऊ, पण हे चांगलं लागत नाही लेकराला.
हा परी रुद्र
काय हिंडा बाप्पा, पाहू आम्ही उन्हाळ्यात जाऊ गेलो का तिथं.
उन्हाळ्यात तिकडंच.
आता थंडीचं नाही जात बाप्पा. हे लेकर काय सुदे का, हे बी नाही हे बी नाही, दोन्ही सारखे आहे मा बा.
आणि त्याला त्रास होते ना थंडी.
लेकरं बिमार आहे.
बघा बघा कसं खेळता पा.
अरे भामट्या,
तर ओम गेलेला बाहेर, कुठे झाला असतं आपल्या व्हिडिओमध्ये.
हा दवाखान्यात गेला ना तो तिले घेऊन.
हा दवाखान्यात गेलेला आहे.
आता तुम्ही गेलता वाटतं तीर्थ करायला, कशी काय तिकडे परिसर कसं काय,
चांगला आहे.
हम्म
चांगला आहे का? तेच तर म्हणलं कसं काय परिसर आहे.
तिकडं सगळं ते तांदूळाचंच आहे पण.
म्हणजे आपल्या गावाची पोळी भेटत नाही खायले, सगळं तांदूळाचं.
नाही, इडल्याच आहे सगळ्या.
माय बाई
इडल्या तांदूळाच्या, भजे तांदूळाचे.
पोरगं गेलं पाण्यावर.
जाऊ दे तिकडे पाणी.
हो यायला का
बरं आहे बापा. मग
दोन तीन दिवस हे होते.
किती लांब आहे इथून, किती किलोमीटर आहे?
बरंच लांब आहे ते. आता ट्रेननं जाणं म्हटलं का अंदाजे माहिती नाही आपल्याला ते, तरी बरंच लांब.
पडशील वर चपला ना पाय परी.
पण आता स्ट्रीटमध्ये जाणं आहे आपल्याला.
हो.
तिच्या मम्मी चप्पल घाल म्हणती बाई, काय करसान?
आंध्रा तेलंगणा फिरणं आपल्याला.
हा
हा आंध्रा, आंध्र प्रदेश, तेलंगणा.
परी
लय लय लांब चालले मग.
परी
परीची बाहुली
रेल्वे रेल्वेने किती दिवस लागते?
नाही सध्या सकाळी पोहोचतील ते.
उद्या संध्याकाळी पोहोचणार आम्ही.
उद्या संध्याकाळी का?
हा आज संध्याकाळी
पाणी पाच ना मग.
बरंच लांब आहे ना मग.
निघाल तर उद्या संध्याकाळी पोहोचणार आणि रात्रभर तिथं मुक्काम
लेकराला घ्यायला लागतं रे.
मग मग
करणार. सकाळी
बाबा मग
शी दे चमचे शिशी.
सकाळी दर्शन घेणार, दर्शन घेऊन मग परत इकडे येणार हैदराबादला, तिरुपतीहून.
खाते नाही आता.
हा
हैदराबादमध्ये एक दिवस काढणार आहे.
हैदराबादमध्ये मग तरी काय फिरायचं तो
हा
त्या
आहे का?
हो
बालाजीवर
पती पाय चप्पल पाय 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 चप्पल परस घेतली टांगून, चप्पल खाल्लं चालू आहे.
अरे वा, बाहेर जायचं का मम्मी
त्या येण्या आहेत तिकडं.
हा
सोबत जायचं का तिला?
येण्या बायाले घाल लावायला येण्या फुलाच्या, लोह्याच्या येण्या आहेत, गजरे.
हा वेण्या गजरे म्हणजे आपले प्लास्टिकचे की ते फुलायचे?
नाही नाही, याच्या आहे फुलाचे, कुंदनच्या फुलाचे, मोगऱ्याच्या.
माय व
हो.
आम्हाला हैदराबाद हैदराबादमध्ये तिथं फिल्म सिटी बघायची आहे, रामोजी फिल्म सिटी.
होय म्हणजे
हा हो का?
त्यासाठी आम्ही एक दिवस काढलेला आहे तिथं, ते पण येणार व्हिडिओमध्ये.
हा म्हणजे तिकीट तिकीट काढून ठेवलं का?
हां हां तिकीट तिथंही आणलं होते बुक.
तिकीट तिकीट काढून
बाकी ट्रेनचं सर्व जे तिकीट आहे ते फ्री आहे.
मग आता तुम्ही चाललेच तर आता आम्हाला तर काही पाहायला भेटणार नाही. व्हिडिओ तरी करून आणजा, व्हिडिओ पाहू आम्ही मग कसं आहे काय तर सगळं शूट करून घेऊन येजो.
व्हिडिओ दाखवेल ना, व्हिडिओ दाखव, व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. हो
हा तर चला मग आता पुढचं शूट आपण यात जायच्या बाबतीत करू.
चप्पल
तर बघा कोमलताई आपले गेले होते दवाखान्यात, ताप आले होते त्याला. तर तुम्ही काय सांगता, काय आणायचं तुम्हाला तिरुपतीहून?
तिकडून तुम्ही विमानात येणार आहे मग तुमचं काय?
हो हो
अयो दही शक्कर.
दही शक्कर, ह्या दही शक्कर यांचं चालू आहे, पण आताच खाऊ घातलं मला.
मार निघायचं ना.
काय सांगा तुम्ही, काय आणायचं तिरुपती बालाजीहून?
हा निघायचं ना, काही नाही आणायचं. तुम्ही सुखी आहे बापा.
काही नाही आणायचं, फक्त सुखी या.
हा
तुम्ही म्हणसाल का आणखी काय विचारलं नाही काही नाही.
काय दे आणि ते हे बी दे ना दोन तीन.
बघा आजी काय करताय. आजी आत्ता जे पपई खाल्ले आपण सर्वांना, ते सर्व काही टकर वगैरे उचलून टाकत आहे सर्व. आवरणं चालू आहे आजीचं.
ते हे दे ना दोन तीन.
<clears throat> आणि काय शंकरपाळी केले काय? शंकरपाळी पण देतात काय आम्हाला सोबत?
नेतो का थोडे? नेतो का?
हा.
देऊ का?
टाका थोडीशी, काय हरकत नाही.
थांब.
हा ना. ओमला बी आवाज.
टाकल्या दे.
हम्म, चांगलं आहे.
ते हे नाही का
काय
सरांचं सामान दे. अरे थांब, सगळं टाकू थांब.
चालेल, थोडं थोडं देऊन द्या, ऐकत नाही किती काय म्हटलं थोडंसं का.
चार्जर हा पडता.
हे थोडे शंकरपाळे पण देत आहे आपल्यासोबत. आणि आईनं आणले होते लाडू, ते लाडू पण देत आहे. तर मित्रांनो <clears throat> आपण घरून पाहिला जो व्हिडिओ शूट केला होता सर्व, आणि आता आपण थोडंसं जेवण करत आहे हलकंसं, काहीतरी ट्रेनमध्ये प्रवास क-, करावा लागतं म्हणून थोडंसं जेवण करत आहे. आणि जेवणासाठी आम्ही वगैरे शेवग्याची भाजी आणि थोडंसं हलकं आलू भाजी, पोळी, चपाती, कोणी तंदुरी बोलावली, पण रोटी बनवली. आणि सहा जण आम्ही जवळपास जवळचे आहेत आता, सर्व सहा जण, आणि आम्ही पाच जण ट्रिपला निघत आहे. म्हणजे <clears throat> रवी भैया आपल्यासोबत, ओम दादा आपल्यासोबत आलेले आहेत, म्हणजे सर्व काही निघालं नाही. आणि सुदर्शन भाऊ आपल्या नेहमी व्हिडिओमध्ये बघता तुम्ही, एक सोबतच असतो आपण. आणि श्रीपाद हे आम्हाला सोडून द्यायला आलेलं आहे, दूर आहे दिसणार नाही.
मला विचारलंच नाही राव.
अरे तू जवळ येत आहे ना, सोनू भाऊ पण आहे आपल्यासोबत. आणि आता आपल्या जवळचे आणि सोबतचे जे काही आहे आपले पार्टनर सोबती, तर रामभाई आलेले आहे.
नमस्कार.
तुम्ही यांचे व्हिडिओ पण बघू शकता, बरेच वेळा पाहता तुम्ही.
जेवण करले जेवायला.
बोला जेवण करायला. बरोबर. तुम्ही म्हणसाल काय रामभैया कोण येत आहे, तर रामभैयाचं थोडंसं झालं तर तिकीट बुक, आणि दुकानामध्ये कोणी नव्हतं सोबत, म्हणजे जे दुकान आहे जालन्याचं शंभू होतं मेन स्पेशल, त्या दुकानामध्ये कोणी नव्हतं, त्यामुळे रामभैया तिथे राहणार आहे. आणि आम्ही पाच जण सर्व जाणार आहे ट्रिपला.
रोटी एकदम मस्त होती.
सर भेटूया आपण सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याची. तर ही भाजी राहिली शेवची भाजी, शेवभाजी भाजी शेवभाजी पण आता बनवलेली आहे. जेवण चालू आहे आमचं सर्व, आणि निघणार आम्ही लगेच. तर आपण आता आलेलो आहे जालन्याच्या रेल्वे स्टेशनला. बघा किती प्रकारचं नवीन वगैरे दिसत आहे, असं लाईट वगैरे सिस्टम केलेलं आहे, कलर केलेला सर्व. बोर्ड वगैरे लागत नाही आहे. हे इकडे आहे जालना लिहिलं सिटी. पहिल्यांदा आलेला मी रेल्वे स्टेशनवर. खूप वेळा जालन्यातला व्हिडिओ बघितला असेल, पण रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहे. आणि शूट पण पहिल्याच पहिल्यांदा इथला. सर्व एंट्री अशा प्रकारची आहे सर्व ठीक केले आहे ते. आणि आमच्या सोबती सर्व पोचलेले इकडं.
तर या रूटला आमची ट्रेन लागणार आहे. मी ऑलरेडी म्हणत होते. बस <clears throat> सोबत घेतलेला आहे
असंच घ्यायचं गेला हे इथं.
माझा पण घे, मला व्हिडिओ शेअर कर.
पाण्याचा वास पूर्ण. <clears throat> हो, तर आपले सौरभ भाऊ आहे, सौरभ भाऊ कुलिंगे या नावाने चॅनल पण आहे त्याचं.
ए द्या तिथं ठेव, तिथं ठेव.
तिथं आपला डब्याचा बी नंबर लागतो तिथं.
नेहमीचे व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओ, सर्व लॉंग व्हिडिओ, <clears throat> blog पण असतात कंटिन्यू.
पाणी बॉटलवाले आले ते.
चला,
नाही, आपण सोबत घेतलेले आपल्यासाठी आहे, पाण्या बॉटलवाले नाही आहेत ते, आपल्या सोबतचे आहेत ते. आणि सर्व कारण उद्या पण तर पूर्ण आहे आम्हाला पाणी, त्याच्यामुळे पाण्याची बॉटल चांगलं आहे.
पूर्ण चोवीस घंटे प्रवास असणार आहे आपला.
हां, आणि पाण्यासाठी आपल्याला कसं त्रास नाही होत ना मग, इथलं इथलं पाणी तिथलं पाणी, त्यामुळे खूप उपयोगी पडणार आपल्याला.
इकडे धरायचं का रे? दाखव इकडे या साईडनं धरतो ना.
आपली ट्रेन लागलेली आहे का? खरं
बॉटल होते
आपली ट्रेन उभी आहे.
पाण्याच्या बॉटल एवढ्या कशामुळे, तर आपला बहात्तर घंटे जो प्रवास आहे तो चोवीस ते अठ्ठेचाळीस घंटे, अठ्ठेचाळीसच घंटे राहणार आहे ना, बहात्तर नाही अठ्ठेचाळीस. तर बहात्तर घंटेपर्यंत पाणी पुरेल एवढं पाणी आम्ही घेतलेलं आहे, कारण इथं तिथं आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे पाणी घेताना.
बारा घंट्यासाठी बारा बॉटल आहे ना का जास्त आहे?
आपलं जाण्याचं पाणी योग्य आहे.
हो, बारा बॉटल आहे, बारा.
बारा बॉटल.
हा, आणि कस्टमर जर आला ना तर वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयाला विकून पण टाकू.
अरे वा, हे पण करायचं का चालू? म्हणजे शेवटी उरलेलं आहे.
उरलेलं नाही, कोणी मागितलं तर देतो.
नाही उरलेलं आहे, मागितली तर आपण तशी पण देऊ, कारण
अच्छा,
रात्रीचा प्रवास आहे.
हा रात्रीचा प्रवास आहे.
चांगलं आहे, वेळेला महत्व आहे.
हो,
तर आपली ट्रेन आलेली आहे आणि ट्रेनमध्ये बसणार आहे आता. सर्व मित्र वगैरे जागा वगैरे पाहत आहे. चला बसूया ट्रेनमध्ये. चला लवकर.
या इकडून.
थोडंसं जागा चेंज झाली, मागं पुढे झालेली आहे. आणि रविदादा गेलेला सर्व आणि सर्व बुक केलेलं आहे. तर इथं बसणार आहे आम्ही. आणि ट्रेन झालेली चालू, हा निघालेले सर्व, लॉक वगैरे लागलेला आहे.
ए, गाडी निघाली काय?
जाऊ द्या, बाहेर काय जायचं काम नाही. जस्ट
तर आता आलोय आम्ही, प्रत्येक जण आपापल्या सीट वरती बसलाय. तर तुझं सीट कोणतं आहे? खाली.
माझं मिडल सीट आहे, मिडल.
कोणी चाललेलं नाही आणि आम्ही चाललेलो आहे. आणि हा व्हिडिओ इथंच क्लोज करणार आम्ही, कारण रात्र झालेली आहे आणि संध्याकाळ झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये पूर्ण काही तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही.
हो का?
जे काही दाखवायचा प्रयत्न केला मी आजच्या व्हिडिओमध्ये तो आज इथंच दाखवणार आहे.
मी चाललो गावाला रेल्वे.
आणि तुम्हाला माहीतच आहे आपण कुठं जाणार आहे, तर आपण तिरुपती बालाजीला जाणार आहे. म्हणजे तिथले व्हिडिओ हमखास येणारच तुमच्यासाठी, तर काही काळजी करू नका.
तुला यायचं का? यायचं तुला? आणि दादू काय करतोय?
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला याच्यापेक्षाही चांगले चांगले व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो मी तिथून. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा.
तू परेशान करते का त्याला? हॅलो,
भेटूया आपण लगेच थोड्या वेळातच पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.
परेशान नाही करत ना त्याला तू?